नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सरकार सरकार म्हणजे काय? सरकार म्हणजे काय? म्हणजे सरकारमध्ये राहिलेल्या अनेकांना ते कळत नाही, समजलेलं नाही. सरकार आहेच तशी चीज आहे. सरकार समजणं मोठं अवघड काम आहे. त्यामुळे सरकार मग चालते कसं, बसते कसं, धावते कसं? सरकार पारदर्शक आहे असं प्रत्येक सरकार दावा करते. प्रत्येक मुख्यमंत्री म्हणतो आमचं सरकार पारदर्शक आहे. म्हणजे काय? सरकार चालवायचं कसं, बसवायचं कसं, धावा पळवायचं कसं, प्रत्येकाचे आपापले फंडे आहेत. प्रत्येक मुख्यमंत्री आल्या तो स्वतःचे वेगवेगळे नियम, कायदे, कानून बनवतो. पण सरकार आहे ते सरकार ते आपापल्या पद्धतीने चालते. आता फडणवीस सरकार फडणवीस सरकार येऊन आता नव्याने येऊन दहा अकरा महिने झाले आहेत, पण सरकार रु रुळ रुळलं आहे का, रुळलं आहे का रु असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. कारण या सरकारने नुकताच एक जी आर काढला आहे, जी आर. त्यात म्हटलं आहे की आमदार खास आमदार किंवा खासदार कोणी आलं तुमच्या खोलीमध्ये तर तुम्ही उठून उभे राहा. म्हणजे आमदार आला तर उठून उभे राहा, खासदार आला तर उठून उभे राहा, हे अधिकाऱ्यांना सांगावं लागतंय या सरकारला, आणि त्यासाठी विशेष जी आर काढावा लागतोय. यालाच सरकार म्हणतात. आता मुख्य सचिव राजेश कुमार यांनी काढलेल्या या जी आरमध्ये म्हटलं आहे की जेव्हा कोणताही आमदार किंवा खासदार त्यांच्या कार्यालयात प्रवेश करील किंवा बाहेर जाईल तेव्हा अधिकाऱ्यांनी त्यांच्या जागेवरून उभे राहिले पाहिजे. आता ही ही नॅचरल गोष्ट आहे. म्हणजे कोणताही आमदार, खासदार, मंत्री, संत्री ऑफिसमध्ये आला, कार्यालयात आला तर त्या कार्यालयाचा साहेब उठून उभा राहतोच. म्हणजे हे नैसर्गिक आहे. आपल्याकडे आपल्या घरी कोणी आलं तर आपण उठून उभे राहतो. त्यासाठी जी आर काढावा लागतोय.
या जी आरमध्ये पुढे आणखी म्हटलं आहे की फोनवर बोलाल तुम्ही, फोनवर नम्र भाषेचा वापर करा, फोनवर नम्र बोला, लोकप्रतिनिधींचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकून घ्या. आणि या जी आरचं महत्त्व यासाठीच म्हटलेलं आहे की अधिकाऱ्यांना आदर देणं म्हणजे प्रशासनाला अधिक विश्वासार्ह करण्यासारखं आहे. प्रशासनाला अधिक विश्वासार्ह आणि अधिक जबाबदार बनवण्यासाठी हे महत्त्वाचं आहे असं या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे म्हणजे हे आदेश पाळणार पाळणार नाहीत, आदेशाचं अवलंबन करणार नाहीत, त्याच्यावर कारवाईचा इशाराही या जी आरमध्ये दिलेला आहे. आता एक कारवाई काय करणार, कोणी तुमच्या ऑफिसमध्ये कोणी आलं, कोणी उभा राहिला नाही, हे कोण सांगणार कोणाला? आणि इतक्या तांत्रिक गोष्टीमध्ये माणूस स्वतःला गुंतवून घेत असेल तर ते सरकार चालणार केव्हा, चालवणार केव्हा? आता हा जी आर काढायची गरज का पडली हे पाहिलं पाहिजे. गरज काय, म्हणजे एवढी गरज का वाटली सरकारला की जी आर काढून हे सांग सांगितलं पाहिजे आमदारांना, अधिकाऱ्यांना. कारण गरज यासाठी पडली की अनेक आमदारांची तक्रार होती, अनेक खासदारांची तक्रार होती की बाबा आम्हाला अधिकाऱ्यांना भेटीची वेळ मिळत नाही, आमच्या समस्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे अनेक आमदार नाराज होते. त्या पार्श्वभूमीवर हा जी आर निघाला आहे. सरकारने आणखी एक काम केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे तुमच्याकडे जी पत्र येतात अधिकाऱ्यांकडे ते त्याची नोंद घेण्यासाठी एक स्वतंत्र नोंदवही ठेवा आणि दोन महिन्याच्या आत त्याचं उत्तर द्या. नागरिकांच्या समस्या प्रभावीपणे मा सोडवण्यासाठी हे आवश्यक आहे असं म्हटलं आहे. आता नोंदवही ठेवा हे हे तर फार आधीपासून चालत आलं असेल की मंत्रालयात जी पत्र येतात त्याची एंट्री होते, डाकबुकामध्ये त्याची एंट्री होते, मग पुढं जातात ते.
आता हे त्यामुळे आता हे जी आर सरकारने जी आर काढला तर हेतू चांगला असेल, पण त्याचा प्रॅक्ट व्यवहारामध्ये किती उपयोग होतो आणि कसा उपयोग होतो आणि त्यातून आमदार खासदारांना किती फायदा होतो हे आपल्या सावकाश कळेलच. परंतु हे एवढ्या गोष्टीसाठी जी आर काढावा लागतो. त्यामुळे आपली नोकरशाही किती म्हणजे उद्धट झाली आहे का, ती आमदार खासदारांना योग्य सन्मान देत नाही आहे का, किंवा सन्मान कसा द्यावा, कसं बोलावं नम्रपणे हे अधिकाऱ्यांना कळत नाही का? कारण हा जी आर जो असेल तो ज्येष्ठ अधिकार अधिकाऱ्यासाठीच असेल आणि ज्येष्ठ अधिकारी काय आकाशातून पडत नाही. तो दोन चार वर्ष तो कामावर राह खालच्या पातळीवर काम करतो तेव्हा त्याचं प्रमोशन होते, पण त्यासाठी जी आर काढावा लागतो. हे थोडा काहीतरी अन म्हणजे अवघड अवघड काम आहे, पण उपयोग फायदा होईल, फायदा व्हावा ही प्रामाणिक इच्छा आहे. तुम्हाला काय वाटते, या जी आरचा उपयोग होईल काही? कॉमेंट करा. नमस्कार.